श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृषभ राशीच्या लोकांच्या अशा पाच सवयी पाहणार आहोत ज्या त्यांनी तात्काळ सोडायला हव्यात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वृषभ राशीचे लोक म्हणजे स्थैर्य, शिस्त आणि सौंदर्याची ओढ असलेले व्यक्तिमत्व. शनी प्रसन्न अशा या राशीच्या लोकांमध्ये मेहनती, आत्मविश्वासी आणि संवेदनशीलपणा ठासून भरलेला असतो. ते एकदा एखाद्या गोष्टीत गुंतले की शेवटपर्यंत चिकाटीने प्रयत्न करत राहतात. यामुळेच त्यांना आयुष्यात बरंच काही मिळवता येतं. पण प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. तसंच वृषभ राशीच्या व्यक्तींच्या स्वभावात काही अशा सवयी असतात ज्या त्यांना प्रगतीपासून थांबवतात. या सवयी दिसायला साध्या वाटतात, पण त्या आयुष्यात अडथळा निर्माण करतात. जर वृषभ राशीचे लोक या सवयी ओळखून त्या सोडण्याचा निर्धार करतील तर त्यांच्या जीवनात प्रगती, समाधान आणि आत्मिक शांतता नक्कीच येईल. चला तर पाहूया अशा कोणत्या पाच सवयी आहेत ज्या वृषभ राशीच्या लोकांनी तात्काळ सोडायला हव्यात. म्हणजेच वृषभ राशीचे लोक हे शिस्तीवान, चिकाटीने काम करणारे असतात, परंतु अशा लोकांमध्येही काही सवयी असतात ज्या त्यांना यशाकडे नेण्यापासून रोखतात. तर त्या सवयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वृषभ राशीच्या लोकांची पहिली सवय आहे हट्ट आणि अडून बसण्याची वृत्ती. वृषभ राशीतील एक आव्हानात्मक सवय ही वृषभ राशीच्या लोकांची एक महत्त्वपूर्ण सवय आहे. वृषभ राशीचे लोक अत्यंत ठाम विचारांचे असतात. त्यांचा स्वभाव शांत असला तरी एकदा काही ठरवलं की मग ते बदलायला तयार होत नाहीत. त्यांच्या मतांवर त्यांचा पूर्ण विश्वास असतो आणि त्यामुळे ते दुसऱ्याचं म्हणणं सहज स्वीकारत नाहीत. ही हट्टवृत्ती अनेकदा त्यांच्या प्रगतीच्या आड येते. आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर आपली मतं वेळोवेळी तपासून पाहणं गरजेचं असतं. दुसऱ्याचं म्हणणं ऐकणं म्हणजे कमजोर होणं नव्हे, तर ती समजूतदारपणाची खूण आहे. काही वेळा आपलं मत चुकू शकतं, हे स्वीकारायला मोठं मन लागतं. संवादातून आणि सहकार्याने उत्तम निर्णय घेतले जातात. त्यामुळे मी म्हणालो तेच योग्य ही हट्टी भूमिका बदलायला हवी.
लवचिकता ठेवली तर नातेसंबंधही सुधारतात आणि यशाची दारंही उघडतात. म्हणूनच अडून न बसता समजूतदारपणे पुढे जाणं हेच खरं यशाचं गमक आहे. आता आपण वृषभ राशीच्या लोकांची दुसरी सवय पाहूया, जी त्यांनी तात्काळ सोडायला हवी. दुसरी सवय आहे आळस आणि जडपणा. वृषभ राशीतील गुपित अडथळा. वृषभ राशीचे लोक खूप मेहनती असतात, पण त्यांच्या स्वभावात एक प्रकारचा स्थैर्यप्रिय जडपणा असतो. जेव्हा त्यांना काही नवीन करावं लागतं किंवा जीवनात बदल स्वीकारावा लागतो, तेव्हा ते सहज तयार होत नाहीत. त्यांना सवय झालेली गोष्टच हवी असते. मग ती कामाची पद्धत असो, रोजचं जीवन असो की नातेसंबंध. अशा वेळेस ते काहीसं आळशी होतात आणि उगाच काहीतरी नवीन कशाला असं म्हणत पुढे जाणं टाळतात. पण हीच सवय त्यांच्या प्रगतीला खीळ घालते. आळसामुळे अनेक संधी हुकतात. म्हणून स्वतःला थोडं अस्वस्थ करून कम्फर्ट झोनमधून बाहेर पडणं गरजेचं आहे. नवे अनुभव, नवी कौशल्य यांचं स्वागत केलं पाहिजे. आयुष्यात बदल हेच आपल्याला घडवतात. म्हणूनच आळस झटकून उत्साहाने पुढे चला, कारण जग बदललंय. आता वृषभ राशीच्या लोकांची तिसरी सवय आपण पाहणार आहोत, जी त्यांनी तात्काळ सोडून दिली पाहिजे. तर ती तिसरी सवय आहे सांभाळून ठेवण्याची अतिरेकी सवय. नात्यांमधील गुदमरलेपणाचं कारण. वृषभ राशीचे लोक जेव्हा कोणावर मनापासून प्रेम करतात तेव्हा ते त्या व्यक्तीशी अतूट नातं जपतात. पण या प्रेमात कधीकधी इतकी गुंतवणूक होते की त्यांच्यात माझंच आहे ही भावना निर्माण होते. त्यांना सतत ही भीती वाटत राहते की ही व्यक्ती दूर जाईल, हरवून जाईल. त्यामुळे ते खूप पॉझिटिव्ह होतात. कुणाशी बोलतोस, कुठे जातोस हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. सुरुवातीला हे काळजीसारखं वाटतं, पण हळूहळू ते नात्यांवर ओझं बनतं. प्रेमात बंधन नको, विश्वास हवा. प्रेम म्हणजे मोकळेपणा, समजूत आणि आपुलकी. अधिकार गाजवणं ही असुरक्षिततेची खूण असते, प्रेमाची नाही. त्यामुळे वृषभ लोकांनी या सवयीवर सजग राहायला हवं. खरं प्रेम म्हणजे धरून ठेवणं नव्हे, तर मोकळं सोडूनही आपुलकीनं जपणं होय. आता आपण वृषभ राशीच्या लोकांची चौथी सवय पाहूया, जी त्यांनी तात्काळ सोडली पाहिजे.
या राशीच्या लोकांची चौथी सवय आहे मिठास खाणं आणि अनारोग्यदायी आहार. गोडाच्या मोहातलं नुकसान. वृषभ राशीच्या लोकांना स्वादिष्ट आणि श्रीमंती जेवणाची खास आवड असते. त्यांना बर्फी, बासुंदी, गुलाबजाम, तुपयुक्त पदार्थ आणि मसालेदार फास्ट फूड खूप आकर्षित करतं. पण हाच गोड मोह अनेकदा त्यांच्या आरोग्याला हानी पोहोचवतो. मधुमेह, वजनवाढ आणि पचनाच्या समस्या याचं मुख्य कारण अनियमित आणि अतिसारखं खाणं असतं. शरीर जितकं कमावलेलं असतं तितकंच ते जपणंही महत्त्वाचं असतं. म्हणून रोजच्या आहारात मर्यादा ठेवणं गरजेचं आहे. अधूनमधून गोड खाणं ठीक, पण रोज गोड गोड खाणं म्हणजे आरोग्याशी खेळ करणं. आयुष्य गोड हवं असेल तर शरीर तंदुरुस्त ठेवा, हेच खरं गोड जीवन. आता आपण पाहणार आहोत वृषभ राशीच्या लोकांची पाचवी सवय जी त्यांनी ताबडतोब सोडून दिली पाहिजे. तर ती सवय आहे पैशाबाबतीत अतिशय जपून राहणं. वृषभ राशीचे लोक पैशाबाबत फार सजग असतात. त्यांना प्रत्येक रुपयाची किंमत माहीत असते आणि त्यामुळे ते उगाच खर्च करत नाही. ही सवय चांगली असली तरी काही वेळा ते इतके जपून राहतात की आवश्यक गरजांवरही पैसा खर्च करत नाहीत. घरातील सुखसोयी, कुटुंबातील गरजा किंवा स्वतःच्या आरोग्यासाठीही खर्च करताना ते दहा वेळा विचार करतात. पण लक्षात ठेवा, पैसा साठवणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच तो योग्य ठिकाणी वापरणंही आवश्यक आहे. आपल्या आणि आपल्या माणसांच्या गरजांसाठी केलेला खर्च म्हणजे उधळपट्टी नव्हे, तो प्रेम आणि जबाबदारीचा भाग असतो. शहाणपण म्हणजे पैसा धरून ठेवणं नव्हे, तर वेळेवर तो मोकळेपणाने वापरणं होय. तर अशा आहेत वृषभ राशीच्या लोकांच्या पाच सवयी ज्या त्यांनी ताबडतोब सोडून दिल्या पाहिजे. थोडक्यात सांगायचं झालं तर वृषभ राशीच्या लोकांनी जर या पाच सवयी दूर केल्या तर त्यांचे व्यक्तिमत्व अधिक खुलून येईल. जीवनात बदल स्वीकारणं, संवाद साधणं, नात्यांमध्ये मोकळेपणा ठेवणं आणि शरीरासोबत मनाचीही काळजी घेणं हे सर्व त्यांच्या यशाचं आणि समाधानाचं रहस्य ठरेल. सवयी बदलल्या तर नशीबही बदलू शकतं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.